तर मित्रांनो, परत एकदा खेकडे पकडण्यासाठी चाललेलो आहे. मग आता बघू शकता गाडीला पूर्णपणे 2-3 पिशव्या लावलेल्या आहेत. मग पिंजरं किंवा टोकऱ्या असे म्हणतात त्याला. चारा खेकडींसाठी टाकलेला आहे मित्रांनो. आणि 8 आहेत मित्रांनो, 8 जे पिंजरे आहेत खेकडींचे ते आता घेऊन एकदम स्वच्छ पाण्यामध्ये जाणार आहे मित्रांनो. एकदम नदीच्या पलीकडच्या साईडून जाणार आहे आणि बरंच लांब सुद्धा आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, या साईडला येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे आणि नदीच्या शेजारी आहे मित्रांनो. सगळी नदी आहे मित्रांनो, नदी पूर्णपणे पॅक झालेली आहे आणि उगाच थोडी त्या साईडला उघडी सुद्धा आहे, पण ते दिसते का नाही काय सांगता नाही येत मित्रांनो. त्या साईडला उघडी आहे थोडी. एकदम स्वच्छ खेकडे असतात मित्रांनो. आणि जरी कोणाला लागल्या तर नक्कीच सांगा मित्रांनो.
शेतानो.
आपलं जे पाणी असतं निघून येत आहे वाड्याला आणि एकदम चांगलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आता ह्यो लावून घेणार आहे. इथं थोडं मय भरपूर पाणी आहे, इतकं पाण्याला मय जमन लावायला. आणि या साईडला वाहत आहे पाणी खालच्या साईडला, म्हणजे असं हे तोंड आहे खालच्या साईडला असं लावायचं आहे ते. आणि साईडने असं काटं सुद्धा लावून घेतोय. मग खेकडे जरी काय आले आणि मग हालत नाही ते, असं जागेवर राहते ते. असं आणि हे थोडं असं पूर्णपणे झालेलं आहे आता लावून तो. तर आता त्याच्यावर थोडं गवत सुद्धा टाकून घ्यायला लागणार आहे. तर मित्रांनो, झालेलं आहे आता लावून. तर मित्रांनो, ह्यो लावून बघणार आहे. आणि हे जुनं आहे, जुन्याला काही सांगता नाही येत गॅरंटी, खेकडे तोडून सुद्धा जातात. तर मित्रांनो, तो सुद्धा थोडा झाकून ठेवला, म्हणजे प्रत्येक असे झाकून ठेवायला लागतात. कारण तर काय मित्रांनो, पहिले पाऊस, त्याच्यामुळे मग पाऊस जर जास्त पडला, पडल्याच्या नंतर बरीच लोक सुद्धा येतात खेकडे उजडून बघण्यासाठी, तर त्यांना दिसू शकते. ते दिसायला नाही पाहिजे मित्रांनो, दिसला तर पूर्ण फेल जाईन, आका ते घेऊन सुद्धा जाईन त्याच्यातले खेकडे पिंजरा. तर चालेल मित्रांनो, अजून जवळ करते. आणि मित्रांनो थोडं उकरून घ्यायचं आहे त्याच्या खाली, त्याच्यामुळे तो खड्ड्यात असा चांगला बसतोय सुद्धा. आणि असं इकडे सुद्धा मग तशा जागेत येतात. तर चला मित्रांनो पटापट लावायला सुद्धा लागणार आहेत. तर मित्रांनो पूर्णपणे आता अंधारच पाडायचं बाकी आहे आणि अजून सुद्धा. तर फायनली मित्रांनो आमचे झालेले आहेत ते खेकड्यांचे लावून झालेले आहेत आणि लावता लावता 8 वाजलेले आहेत मित्रांनो. आणि या साईडला एकदम मैदान जागा आहे चांगला, पण आम्ही गाडी लावलेली आहे नदीच्या शेजारी, त्या साईडला भरपूर गवत आहे मित्रांनो आणि त्या साईडला अडचण सुद्धा आहे. तर तिकडं आता चाललोय पाटापट. तर चला मित्रांनो उद्या सकाळीच भेटू खेकडी. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेले आहे नदीच्या या साईडला, मग ज्या साईडला पिंजरे खेकड्यांचे लावले होते त्या साईडला. आणि आता शेतातनं जायचं आहे मित्रांनो, तिकडे खाली पार भरपूर अजून लांब जायचं शेतातनंच. आणि काल भरपूर पाऊस पडला त्याच्यामुळे गाडी लांबच लावलेली आहे. आणि कालच्याला गाडी दुसऱ्या साईडनी नदीच्या शेजारी.
तर मित्र
मित्रांनो इथं पहिला पिंजरा लावलेला आहे, तो आता बघणार आहे पहिला. तर मित्रांनो याच्यात एकच आलेला आहे, बघू शकताय. ज्या काय येतील खेकडे त्या एका पिंजऱ्यामध्येच ठेवणार आहे सगळे खेकडे बाकीच्या ह्याच्यामधल्या. तर चला तिकडं पहिलं खाली जायला लागणार आहे आणि तिकडून काढत जायला लागणार आहे, मुळे वजन पण आणता येईल. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो ह्याचा तर काहीच फायदा झालेला नाही. बघू शकता खेकडीने काय केलंय, पूर्ण त्याचं तोंड अख्खं तोडून गेलेले आहेत बाहेर खेकडे.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण तोंड तोडून गेलेले आहेत त्याचे. आणि चांगल्या मोठ्या खेकडे आहेत, त्याच्यामुळे काय टिकवत नाही ते. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये 2-3 आलेले आहेत खेकडे. तर पहिले आता ते बाकीचे आहेत ते काढून आणायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर बघू. तर मित्रांनो मी तर 3 काढलेले आहेत, आता पिंकी काढ चौथा. तर म्हणते पिंकी आलेले आहेत खेकडे त्याच्यात. ह्याच्यात सुद्धा आलेले आहेत मित्रांनो, चांगल्या मोठ्या साईजच्या 3 खेकडे आहेत. तर हे सुद्धा ठेवणार आहे मित्रांनो, कारण तर लांब लांब ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे एकामेकीत ठेवता नाही यायचे. तर पूर्ण आता बाकीचे 4 काढून झालेले आहेत मित्रांनो, आणि अजून खाली फार आहे. मग इथनं 4 आहे, सगळे मिळून 8 लावलेले. एक ह्याच्यात तर एक तर फेल गेलेला आहे. आणि मित्रांनो पाणी भरपूर कमी आहे, त्याच्यामुळं खेकडी तोडून सुद्धा जातात ते पिंजरे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये सुद्धा आलेले वाटतात खेकडी. सगळं पाणी कमी झालेलं आहे. जास्त जर पाऊस पडला तर भरपूर पाणी वाढतंय. ठेव बघ. आणि मित्रांनो ह्याच्यात सुद्धा एकच आलाय, पण जबरदस्त मोठ्यांना खेकडे आहेत या साईडला, बघू शकताय. नाही 2 आलेले आहेत, 2 आलेले आहेत, बघू शकताय मित्रांनो, जबरदस्त साईजच्या. बघा मित्रांनो कसे खेकडे आहेत. आणि ही सुद्धा घेतली तर इतकांल्या मोठ्यांना खेकडे भेटतात मित्रांनो, जबरदस्त साईजच्या. तर चला मित्रांनो ठेवून घेतो आता याच्यात. आणि मित्रांनो आता लास्टचा म्हणजे शेवटचा पिंजरा राहिलेला आहे. तर बघू त्याच्यात काय कसं काय आलंय का नाही.
आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये सुद्धा आलेले आहेत. तर चला त्या पिंजऱ्यापाशी भरपूर खेकडे आलेले आहेत. कमीत कमीत 3 आणि 3 6 7 आहेत खेकडे. आणि आता या एका याच्यामध्ये ठेवणार आहे. मित्रांनो हे स्वच्छ झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ते परत ह्याच्यामध्ये ठेवणार आहे खेकडे. आणि इथून पुढं सगळे खेकडे एका ह्याच्यामध्येच ठेवणार आहे सगळ्या. तर मित्रांनो आता सगळे खेकडे जमा करणार आहे एका ह्याच्यामध्ये. 2-3 ह्याच्यातले तर केलेले आहेत जमा. बाकी एक एक ह्याच्यात तर एकच आलते मित्रांनो पहिल्याच पिंजऱ्यामध्ये. तर बघू शकताय पहिली एक ह्याच्यातली एकच खेकड पण बघू शकताय साईज जबरदस्त. तर मित्रांनो बघू शकताय एका ह्याच्यामध्येच किती आलेले आहेत खेकडे. आणि त्याच्यात 2 तर खेकडे एकदम जबरदस्त मोठ्या साईजचे आहेत. बघू शकता मित्रांनो लय मोठे खेकड होते. आणि ह्याच्यात सुद्धा भरपूर आलेत मित्रांनो, बघू शकता. आणि मित्रांनो पूर्णपणे भरलेलं आहे, उभा तर राहत नाही आता.
बघू शकताय सगळ्यांना खेकडे काढलेले आहेत, एका ह्याच्यात जमा केलेले आहेत आणि पूर्णपणे भरलेलं सुद्धा आहे. म्हणजे चांगले भरपूर खेकडे सापडलेले आहेत मित्रांनो. कमीत कमीत इतके खेकडे 4-5 किलो तरी असतील नक्कीच. 4-5 किलो खेकडे भेटलेले आहेत मित्रांनो आणि एकदम भारी मोठी साईज आहे. पण चिखल आहे सगळ्या मित्रांनो, पाणी कमी आहे त्याच्यामुळे चिखल आहे, धुता येत नाही. तर थोडं पाणी आता देऊन घ्यायला चिखल होता मित्रांनो आणि थोडं पाणी त्याच्या वाचलेलं आहे, एकदम स्वच्छ झालेलं बघू शकताय.
भरपूर.
ते गवत येते त्याच्या तोंडामध्ये लावायला लागणार खेळ याच्या. फायनली मित्रांनो बघू शकताय भरपूर जड सुद्धा वाजतंय, तर 4-5 किलो नक्कीच असतील मित्रांनो खेकडे. तर चांगले भेटलेले आहेत आणि एकदम मोठी साईज आहे, एकदम स्वच्छ पाण्यातले.